संत नामदेव आणि जनाबाई, भक्तीच्या वाटेवरचे सोबती. एक दिवस नामदेवानी आश्चर्याने विचारलं, अगं जनी, जर एखादा माणूस चोराच्या संगतीत गेला पण तो स्वतः चोर नाही, तरीही त्याला त्रास का होतो? जनाबाई थोडं हसत म्हणतात, नामा, चोरा संगतीने गेला, वाटे जाता नागवला. वाईट संगतीत गेलं की परिणाम होतोच. जसं जो अग्निशी खेळतो तो पूर्ण जळत नाही, पण तरीसुद्धा तो पोळतोच. नामदेव म्हणतात, म्हणजे जर भक्ती सोडून विषयांमध्ये रमलो तर? जनाबाई ठणक स्वरात म्हणतात, तैसी सांडोनियान भक्ती, धरी विषयाची संगती, तो अध पाताला जातो रे. आणि नामा, चोरावर जर कोण विश्वास ठेवतो तर लोक काय म्हणतात माहीत आहे? नामदेव म्हणतात, काय? जनाबाई हसत, जनी म्हणे घाला बरा. समाज असं वागणाऱ्याला दोष देतो. संत जनाबाई आणि नामदेव सांगतात, जशी संगत तशी गती. म्हणून चांगल्या संगतीत राहा, वाईट मार्गाला जाऊ नका.